आणि समोर जे तिथे वडपे, वडप्यावरनं साईधारा, साईधारावरनं समोर फिरून आहे असा. करो काम सही करो, जल्दी जल्दी करो. <laughs> हा आहे मुंबई नाशिक महामार्ग. हा नाशिकहून येणारा रस्ता आणि मुंबई भिवंडी येणारा रस्ता. इथे जिथे काम सुरू आहे हे saidhara interchange, जे समृद्धी महामार्गावर जिथनं प्रवेश दिला जाईल असं आहे जे ठिकाण आहे ते. इथे saidhara interchange समोर एक सिग्नल दिसत असेल ब्लिंक करत, तो साईधारा आहे. तिथनं सरळ गेल्यास तुम्ही पाहू शकता या बाजूला देखील कामे जोरात सुरू आहेत. सर्व काय तयार झाले दिसायला तुम्हाला मी झूम करून दाखवतो थोडाफार झाल्यास शक्य असल्यास. हे बघा, एक मिनिट, हे बघा झूम करून दिसतोय. इथे काम सुरू आहे, जे समृद्धी महामार्गाचे काम आहे. इथून पूर्ण असा फिरून फिरून जो येणार आहे समृद्धी मार्ग, इथे कामे चालू आहे. कशासाठी म्हणजे तो फिरून असं येणार आणि मग इकडून समृद्धी महामार्ग जो आपला बनत आहे त्या ठिकाणी जाणार आहे. समृद्धी महामार्गाचा जो इंटरचेंज आहे तो कुक्षी या ठिकाणी उतरत आहे. इथे कामे सुरू आहेत, एखादे गर्डरवर घेऊन येत आहेत, जास्त वेळ थांबू शकत नाही. इथे रस्त्याच्या त्या बाजूला काम चालू आहे, रस्त्याच्या इकडे देखील कामे सुरू आहेत. त्यामुळे काही दिवसांनी कधी हा रस्ता बंद होईल, इथे दुसरा काहीतरी काम चालू राहील. आणि समोर जे तिथे वडपे, वडप्यावरनं साईधारा, साईधारावरनं समोर फिरून आहे असा अशा प्रकारे हा छोटासा हे इथे कामे सुरू आहेत. पाहू शकता आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच अपडेट येत राहते. इकडून जे कल्याणवरनं येऊन जाणाऱ्यांसाठी आहे आणि हा जो मार्ग आहे हा समृद्धीवरून मुंबईवर जाण्यासाठी आहे. या साईडला भिवंडी मुंबई आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा इथे काही कामगार आहेत, त्यांच्याकडनं देखील आपल्याला माहिती भेटलेली आहे की हा जो रस्ता आता बनत आहे हा टेम्पररी बनत आहे आणि याच्या मागे देखील टेम्पररी बनत आहे. तर बघा तिथे काम सुरू आहे. तर काही दिवसात हा रस्ता बंद होईल यांनी देखील सांगितलेले आहे. तुम्हाला ना नाम क्या? ओ ये पूरा रोड बनाते हैं अभी फिलहाल इनका काम चल रहा है. आ, तो साइट इंजीनियर देख रहा है, हाथ में रजिस्टर है <laughs> के साहब का लेके आए है. हा जो या पोरांना देखील आपण व्हिडिओ घेतलेला आहे आणि जसं की मी अंदाज लावलेला आहे हा जो रस्ता बनवणार तो बनवणार. त्यानंतर इथे यहाँ पे फ्लाईओवर बनेगा कि अंडरपास रहेगा?
नहीं नहीं, ब्रिज बनेगा, ब्रिज बन के उसमें मैच होगा।
नहीं, वो वो, वो तो पूरा हो जाएगा यहाँ से.
इधर का ट्रैफिक चालू। हाँ, उधर से इधर मैच होगा।
ओ यहाँ पे तीन रूट आने वाले हैं. जो मुंबई के लिए जाएंगे ऐसे जाएंगे, जो दिल्ली से आएंगे उनको ऐसे घूम के यहाँ से जाना है, और जो उधर से आएंगे समृद्धि से, जो अभी वहाँ पे चालू बंद हो जाए वहाँ से फिर घूम के ऐसे मुंबई के लिए टर्न लेंगे. बराबर सही जा रहा हूँ, मतलब चल रहा है. Thank you. करो काम सही करो, जल्दी जल्दी करो. <laughs> हा बघा, आता मी जिकडे उभा होतो ते मुंबई नाशिक जो महामार्ग आहे याच्या मागे गावाच्या या कुक्षबोरीच्या बोरगावच्या मागे तिकडे होतो. आणि हा जो ह्या वरतून येणारा रस्ता आणि कामे जशी की चालू आहे ते बघा. हा आमने आणि कुठला गाव होता, बोरिवली, बोरगाव यांना जोडणारा ब्रिज आहे. आणि इथे देखील काम झाले, कलर देखील करण्यात आलेले आहे इथे पाहू शकता. आणि हा सर इथे आमने इंटरच्या दोन मिनटावर आणि काही मिनटापूर्वी आपण तिकडून आलो होतो, जो इथे या गावातनं मुंबई पुढे गेल्यावर आपल्या मुंबई नाशिक जो महामार्ग भेटतो तिथे साईधाराच्या पुढे तिकडून निघाला ना. या ठिकाणी की तुम्हाला दाखवतोय कामे कसे चालू आहेत ते तुम्ही पाहू शकता. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आणि हा जो सर्व्हिस रोड आहे हा अजून बनायचा बाकी आहे, जो इथनं गावातला एंट्री वगैरे असतो. आणि हा ब्रिज पूर्ण झाला आहे तिथे, बाकी थोडंसं काम राहिलं, कलरिंग वगैरे झाले का त्याचं पूर्ण होऊन जाईल. तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्याआधी ब बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.